नका वांटू मन विधिनिषेधांसी। स्मरावा मानसी पांडुरंग। खादलिया अन्ना मासी बोलो नये। अवघेचि जाये एका घांसे। जोडी होते परी ते बहु कठीण। करिता जतन सांभाळावे। तुका म्हणे येथे न मना विषाद। निंबेविण व्याध तुटो नये। तुम्ही विधिनिषेधाची कटकट मुळीच करू नका. पांडुरंगाचेच स्मरण मनात करत राहा. सगळे जेवण होत आले आहे, पण शेवटच्या घासात माशी पोटात गेली असे कोणी कोणाला म्हणू नये. कारण त्या कल्पनेनेच सगळे अन्न ओकून पडेल. एखादी लाभाची गोष्ट सहज घडते, पण पुढे जपून ठेवणे फार कठीण आहे. म्हणून तिचे दक्षपणे रक्षण करावे. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या बोलण्याचा आपण विषाद मानू नका. खरोखर कडुनिंबाच्या कट्याशिवाय शरीरातील व्याधी बरी होत नाही.